कमी किमतीमध्ये विदेशी चलनातील डॉलर देतो असे सांगून लोकांची फसवणूक करणारी टोळी, चार पुरुष व एक महिला यांना खंडणीविरोधी पथकाकडून जेरबंद करण्यात आले आहे. देवनार पोलीस स्टेशन, बृहन्मुंबई शहर यांच्याकडील दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर 564 224 भादवी कलम. देवनार पोलीस स्टेशन, बृहन्मुंबई शहर यांच्याकडील दाखल असलेला गुन्हा भादवी कलम 420 34 या गुन्ह्यातील आरोपित हे महालक्ष्मी मंदिरासमोर, साकेत रोड, राबोडी, ठाणे पश्चिम या ठिकाणी येणार असल्याची गुप्त माहिती प्राप्त झाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालोजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील सुनील तारमळे, शिंपी पावसकर पाटील यांनी महालक्ष्मी मंदिरासमोर, साकेत रोड, राबोडी, ठाणे पश्चिम येथे सापळा रचला असता हसन मुसा शेख ठाणे येथून तसेच अमीर अली खान मानकोली भिवंडी, हैदर नयान शेख, माजिद अली ताहिर हुसेन, फरजाना उर्फ काजली अमीर उल्ला शेख यांना अटक केली आहे. तसेच त्यांनी गुन्हा कबूल केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील रोख रक्कम तसेच मोबाईल असा एकूण 1,86,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.